आज आहे भोगी. आज भोगीची भाजी कशीही केली तर ती चवीलाच लागते. काय माहीत आजच्या दिवसाचं काय महत्त्व असतं. तर हिरव्यागार इथं भाज्या आपण निवडून घेतल्या स्वच्छ अशा. एक तासाच्या आत हा सगळा स्वयंपाक तयार होतो. तर ह्या भाज्यांची पहिला ओळख करून घेऊया. फ्लावर आहे, कांदा कट करून घेतला आहे, दोडका, लसणाची पात घेतल्या कट करून, गाजर, गवारी, पालक, ही आहे चाकवत, शिमला मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, ही आहे आपल्या तुरीचे दाणे, हरभरा, वाटाणा, 1 किलो पावटा सोलून घेतला आहे. हे आहे मुळ्याची शेंग, बीन्स, घेवड्याची शेंग, शेवगा शेंग, कोबी घेतला आहे कट करून, वांगे घेतले कट करून. नंतर ही आहे चपटी लाल शेंग, हुलगा, गरम मसाला, तिळाचा वापर करायचा. आपण आमटीमध्ये भरपूर असं तीळ घालणार आहोत. कस्तुरी मेथी, हिंग पावडर, हळद, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ, तेल आणि हा मसाला, तीळ, जिरे, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडं घालून हे पेस्ट करून घेतले आहे. आणि आमटीसाठी इथं पाणी ठेवले गरम करायला. तर कुठलंही काम करायच्या अगोदर आपल्या वर्षाचा पहिला सण आहे भोगीचा आणि नंतर संक्रांत. तर वर्षातला पहिला सण आहे आणि आपण सुरुवातीला आपल्या अग्निदेवीला हळदीकुंकू लावायचं आणि मस्त असं पाया पडून जेवणाला सुरुवात करायची. चला तर शेगडी चालू करूया. त्यावर ठेवलं आहे पातेलं मोठं असं. तर 1 किलो आपण पावटा घेतला आहे. त्या प्रमाणानुसार थोडं थोडं असं साहित्य घेतलं आहे, कांदा किंवा वाटाणे, हरभरे. तर तेल घातलं आहे थोडंसं भरपूर. त्यामध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं जिरे, कढीपत्ता. हा आहे कांदा, ओल्या पातीचा कांदा पुढचा आहे तो घेतला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या आमटीला. तर कांदा घातला आहे, मस्त असा घ्यायचा भाजून एक 2 ते 3 मिनटं तेलामध्ये. तर आज भोगीच्या सणादिवशी भाजी ही कशा पद्धतीने केली तरी तो खूपच छान टेस्टी लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. तर ह्यामध्ये घालायचं चिमूटभर हिंग पावडर, पावटा आहे. आता पावटा घालून घेऊया. ह्या कांदा भाजला त्यामध्ये तेलामध्ये. तर थोडं आपण सुकी भाजी आणि पातळ भाजी करणार आहोत, त्यामुळं ह्यामध्ये थोडंसं शिल्लक ठेवणार आहे. पावटा असू दे, वाटाणा, बाकीच्या सगळ्याच भाज्या आपण वाटाणा घालून घेतला आहे. ही आहे हरभरा, ओला हरभरा, तूर आहे हे. तर हे आता चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. मग तेलामध्ये चांगलं परतलं की आमटीला चांगला स्वाद लागतो, त्यातला रस असा उतरला जातो त्या तेलामध्ये. एक 2 ते 3 मिनटं हे परतून घेऊया. हे आहे काळं हुलगं. तर घरामध्ये असतील नसतील त्या भाज्या ह्या आपण आमटीमध्ये घालत असतो.
अगदी सगळ्यांचाच आवडता हा सण आहे आणि सगळ्यांनाच आवडते ही भाजी भोगीची. तर 2-2 3-3 दिवस ठेवून खाल्ली तरीसुद्धा ह्या भाजी कंटाळा येत नाही. तर दोडका घालून घेतला आहे, हुलगा घातला आहे, शेवग्याची शेंग ही मी आमटीमध्येच फक्त घालणार आहे, त्यामुळे ही तर सगळीच घालत आहे. तर बाकीच्या भाज्या मी थोड्या थोड्या ठेवल्या आहेत, कारण की सुकी भाजी करणार आहोत. अगदी अशाच पद्धतीने सुकी भाजी केली जाते, फक्त पाणी घालायचं नाही. आपण ह्यामध्ये आमटी तयार करणार आहोत किंवा रस्सा म्हटला तरी चालेल. शिमला मिरची आहे, फ्लावर, ही आहे लसणाची पात, ह्यामुळे तर खूप छान टेस्ट येते ह्या आमटीला भोगीच्या. ही आहे कांद्याची पात, ही सुद्धा परतून घेऊया. तर सर्व साहित्य आपण एक 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत. कोबी आहे, कोबी आपण थोडासा शिल्लक ठेवलाय भाजीसाठी, नंतर आपण भाजी तयार करणार आहोत त्यासाठी. बीन्स आहे, मुळ्याची शेंग, ही आपली चपटी घेवडा शेंग, घेवडा शेंग. तर हे तर बघा सर्व भाज्या आपण घालून घेतल्यात आणि परतून घेत आहोत. इथं मस्त अशी झणझणीत आपण भोगीची आमटी करत आहोत. तेल थोडं जास्त वापरलं ह्याला. ही आहे गरम मसाला, अगदी अर्धा चमचा हा गरम मसाला वापरायचा. ह्याच्या पुढे मटणाची आमटी सुद्धा मागे पडते असं म्हटलं तरी चालेल. ते सुद्धा आता परतून घ्यायचं. आणि ह्या भाज्यांना चांगलं पाणी सुटत आहे. आता ह्या पालेभाज्या घालून घेऊया. ही आहे पालक, मेथी आहे, ही आहे चाकवत. तर आपण शेवटीला ह्या भाज्या घालून घेणार आहोत. ह्यामध्ये खूप छान टेस्ट लागते ह्या भाज्यांची. तर काही ठिकाणी पालक किंवा मेथी घातली जात नाही, नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, टेस्टी लागते पालक आणि हे कोणत्याही भाज्या घातल्या तर खूपच टेस्टी लागतात. तर गाजर घालून घेतलं आहे. तर भाज्या आपण घालून परतल्यानंतर त्यामध्ये घालायचं भरपूर असं तीळ. तिळामुळे खूप तिळामध्ये उष्णता असते आणि हा सण तर तिळगुळाचाच असतो. आणि तीळ घालायला अजिबात विसरायचं नाही. ही आहे पेस्ट, खोबरे, लसूण, आलं, कोथिंबीर, तीळ जिऱ्याची. थोडंसं मसाला करताना धनेसुद्धा घातलं होतं.
हा मसाला ह्यामध्ये परतून घेऊया. लाल तिखट, तर आमटीचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे लाल तिखट वापरलं आहे इथं जास्त. आणि ही भाजी जरा झणझणीतच चांगली लागते. आता हे वापरून घेऊया. ताट टाकून ठेवलं आहे आणि ताट ठेवल्यानंतर एक 5 मिनिटं ठेवायचं आणि नंतर हे पाणी ह्यामध्ये ओतून द्यायचं आहे. पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि गरम केलेलंच पाणी घालावं कधी पण ह्या आमटीला. तर पाणी घालून घेतलं आहे आपण ह्यामध्ये. तर मस्त अशी झणझणीत आमटी तयार झाली आणि ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत एक एक साहित्य. अजून कोथिंबीर घालायची आहे, शेंगदाण्याचं कूट, वांगं अजून घातलं नाही. एक ह्याला उकळी फुटली की मग आपण वांगं घालणार आहोत. अगोदर वांगं घातलं की ते शिजलं जातं जास्त आणि गीर होतं. तर कस्तुरी मेथी घातली आहे, मीठ आहे, चवीपुरतं मीठ वापरायचं. शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट वापरलं की छान टेस्ट होते येते आमटीला ह्या. तर ही आमटी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरात आज तयारच होते आणि चव मात्र खूपच छान टेस्टी होते आज. तर उकळी मारत आहे ही. तर ह्या राहिलेले आता राहिलेलं वांगं आपलं राहिलं होतं ते घालून घेऊया यामध्ये. एक उकळी फुटली की मग ह्यामध्ये घालायचं वांगं. कोथिंबीर हिरवीगार भरपूर अशी. आणि ही आमटी आता आपण 10 ते 15 मिनिटं उकळत ठेवायची. मग उकळली की ह्यामधल्या सगळ्या चांगल्या भाज्या शिजल्या जातात आणि त्याचा रस चांगला उतरला जातो त्या आमटीमध्ये. तर ह्या राहिल्या थोड्याशा शिल्लक आहेत त्या भाज्याची आपण सुकी भाजी तयार करणार आहोत. तर छोटी कढई होती माझ्याकडं, त्यामुळे मी ह्या मोठ्या टोपामध्ये मी भाजी फोडणी टाकत आहोत. त्यामध्ये भाजी मावणार नाही कढईमध्ये, त्यामुळे इथं मी पातेलच घेतला आहे, टोप घेतला आहे. त्यामध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता, कांदा भाजून घेतला की त्यामध्ये घालायचं पावटा. अगदी आपण पातळ केलं रस्सा भाजी केली आहे त्या पद्धतीने सुकी करणार आहोत. फक्त इथं पाणी घालणार नाही. तर पावटा एक 2 ते 3 मिनटं भाजून घेऊया. त्यामध्ये आता घालून घेऊया मटार, हरभरा आणि त्यामध्येच घातलं होतं मी तूर, तुराच्या शेंगा, काळा हुलगा. एक 2-3 मिनटं ह्या तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर आता हे आपण घालूया कोबी. तर भाज्या जरा इकडे तिकडे मिक्स झाल्यात आपण पातळ रसा भाजी करताना. फ्लावर घालून घेतला आहे, कोबी घातला आहे. तर ही एक भाजी, ह्या भाज्या सर्व भाज्या आपण दोन्हीही मिळून आता ह्यामध्ये टोपमध्ये घालणार आहोत.
तर ह्या भाज्या सर्व घालून आपण चांगल्या भाजून घ्यायच्या आणि ताट झाकून एक 5-5 मिनटं ताट उघडून आपण हे चांगल्या भाज्या शिजवून घेणार आहोत. म्हणजे पाणी सुटते ह्या भाज्यांना आणि ह्या पाण्यामध्ये चांगलं शिजल्या जातात ह्या भाज्या. तर पालेभाज्या ह्या भाज्यांसाठी मी ठेवल्यात. रस्सा भाजीमध्ये लई हिरव्या भाज्या घातल्या नाहीत. चाकवत म्हणा, पालक, बीन्स, मुळ्याची भाजी. त्यामुळे काय होतंय, ह्या भाज्यांना पाणी सुटलं जातं आणि ह्या पाण्यामध्येच ह्या भाज्या चांगल्या शिजल्या जातात. आणि थोडंसं ह्यामध्ये मीठ घातलं की तरीसुद्धा ह्याला पाणी सुटतं आणि ह्यामध्येच भाज्या चांगल्या शिजल्या जातात. आपण सुकी भाजी करत आहोत त्यामुळे पाण्याचा वापर ह्यामध्ये करणार नाही, अगदी थोडंसंच. तर मीठ घालून परतून घेतलेत भाज्या आणि आता ताट झाकून घेऊया. आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि बारीक गॅसवरच हे चांगलं भाजी वाफ देऊन घ्यायची. तर चला आता ते वाफ देऊन घेतले, ताट उघडून ठेवून आता आपण ह्यामध्ये घालायचे मसाला केलता तो. तर ह्या मसाल्यामध्ये सुद्धा जास्त मी तीळ वापरलं होतं. आता ह्यामध्ये घालूया तीळ, गरम मसाला, हळद, ते सुद्धा आता ह्या परतून घेऊया. आपली रस्सा भाजी तयार झाली आहे आणि आता आपण करत आहोत सुकी भाजी, मस्त अशी झणझणीत आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी आणि राळ्याचा भात असतो तो. तर महाराष्ट्रामधील प्रत्येक सणामध्ये काहीतरी विशेष असतंच. तर आपण आज तयार करत आहोत भोगीची भाजी. ह्यामध्ये तिळाचा वापर जास्त केला जातो. मकर संक्रांत आहे आणि सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सोनाली किचनतर्फे. तर एक 5-5 मिनिटांना आपण ही भाजी झाकून घ्यायची आणि शिजवून घ्यायची भाजीच्या अंगच्या पाण्यानं.
हो.
थोडंसं भाजी परतल्यानंतर त्यामध्ये घालूया लाल तिखट.
नाही, 5च आहे रे. 5 वाजलेत रे. एवढं लवकर कसं उठलायस?
तर भाजीला जास्त लाल तिखट लागत नाही, अगदी 2-3 चमचेच इथं वापरले मी लाल तिखट.
हा.
ते सुद्धा लाल तिखट आता परतल्यानंतर ताट झाकून घ्यायचं आणि लाल तिखटामध्ये सुद्धा ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर वाफ किती छान येते बघा. अगदी ही भाजी करताना घरभर असा वास वास सुटला जातो ह्या भाजीचा, खमंग असा. लाल भडक अशी भाजी तयार झाली आहे. मस्त अशी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. तर ह्यावर घालूया शेंगदाण्याचं कूट, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, कसुरी मेथी. आपण रसा भाजीमध्ये सुद्धा कसुरी मेथी घातली होती. आणि हे सगळं घालून आता घेऊया परतून.
मस्त अशी तेलकट आणि झणझणीत आपली सुकी भाजी तयार झाली आहे. आणि वांगं घालून घेऊया. वांगं लगेच शिजतं तेलामध्ये किंवा ह्या पाण्यामध्ये ह्या भाजीबरोबर, त्यामुळे शेवटीला वांगं घाला. आणि ही आता झाकून देऊन ही भाजी तयार झाली आहे. थोडंसं वापरून घेऊया. झणझणीत असा आपल्या रस्सा भाजी तयार, भोगीची आमटी, मिक्स भाजी म्हणतात ह्याला, तयार. तीळ पण ह्यामध्ये आपण भरपूर घातला आहे. आणि ह्या आहे सुकी भाजी, ही पण शिजत आहे. तर दोन्हीही आपल्या भाजी आणि आमटी तयार झाली आहे. संक्रांतीची भोगीची भाजी तयार, मिक्स भाजी तयार. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण तयार करणार आहोत कुरकुरीत अशी भाकरी कुडूम कुडूम ह्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर तुम्हाला जाड आवडत असेल तर जाड केली तरी सुद्धा चालते. तर पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालायचं मीठ थोडंसं चवीपुरतं आणि ह्यामध्ये घातलं आहे मी उतोनी किंवा म्हणतात गरम पाणी, कारण की गरम पाण्याची गरज नाही, पण कडक भाकरी करणार आहोत पातळ अशी, त्यामुळं पीठ अगोदर चिकट असतं आणि जरा चिकट होण्यासाठी मी घातलं आहे यामध्ये गरम पाणी, म्हणजे थापली जाते आणि भाकरी मोडत नाही. त्यामुळे हे उतुनी घालून हे मी मळून घेतलं आहे. चांगलं हे मर्दून घ्यायचं पीठ, मीठ घालायला विसरायचं नाही. आणि बाजरीच्या भाकरीला आणि ह्या भोगीच्या आमटीला, ह्या भाजीला आज वेगळीच चव आली असते आणि खूप छान टेस्टी लागते. तर हा गोळा करून घेतला आहे मर्दून, खाली पीठ लावायचं. तर तीळ अगोदर लावायचं नाही, कारण की आपण पातळ अशी एकदम कागदासारखी भाकरी तयार करणार आहोत. तीळ शेवटीला लावायचं, त्यात अगोदर तीळ लावले की भाकरी फाटली जाते. तुम्ही जाड भाकरी करणार असाल तर अगोदर तीळ लावलं तर चालतं. तर थप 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 अशी भाकरी थापून घ्यायची, पातळ अशी कागदासारखी भाकरी, झणझणीत आमटी, सुकी भाजी खायला खूप मजा येते. तर अगदी कागदासारखी भाकरी करत आहे मी इथं. तर अशीच भाकरी खूप छान टेस्टी लागते, कागदासारखी एकदम कुरुम कुरुम खायला. आता लावायचा आपण हे तीळ. तर केवढासा गोळा घेतला होता आणि त्या गोळ्याचा मी केवढी मोठी भाकरी केली आहे तुम्ही बघत आहात इथं. तर ह्याला सुद्धा भरपूर असं तीळ लावून घ्यायचं. गॅसच्या फ्लेम करायची मोठी आणि थप्प दिशेने भाकरी टाकून घ्यायची. त्याला लावायचं पाणी, सर्व दिशेने आवाज येतो ह्याला, सर्व बाजूंना पाणी लावून घ्यायचं. तर कुरकुरीत अशी भाकरी तयार करत आहोत मी इथं. आणि कुरकुरीत भाकरी खूप छान लागते ह्या भोगीच्या भाजीबरोबर, आमटीबरोबर. तर अशाच पद्धतीने सर्व मी इथं भाकरी करणार आहे. सर्व भाकरीला असंच पद्धतीने तीळ लावायचं.
तर चांगली अशी खालून भाजून घ्यायची आणि पलटी करून घ्यायची. थोडा वेळ 2-3 मिनटं हे तव्यामध्ये भाजून घ्यायची आणि नंतरच गॅसवर भाजायची, म्हणजे भाकरी कडक होते आणि कुरकुरीत लागते. म्हणजे आपण पलटी केली की थोडंसं चांबट होते भाकरी आणि चांबट झालेली भाकरी थोडा गॅसवर भाजली की कुरकुरीत होते. तर तुम्हाला कुरकुरीत भाकरी आवडत असेल तर नक्की अशी ट्रिक वापरा. भाकरी थोडीशी भाजल्यानंतर तव्यामध्ये भाजायची आणि नंतरच गॅसवर भाजायची, म्हणजे कुरकुरीत अशी भाकरी तयार होते. कुडूम कुडूम भाकरी खायला मजा येते. मटणाच्या जेवणाला सुद्धा मागे पाडेल अशा पद्धतीनं हे भोगीची भाजी आणि भाकरी तयार होते. तर बघा, कुरकुरीत अशी भाकरी तयार झाली आहे. तर सगळ्याच भाकऱ्या मी थपा थपा थापून अशा कुरकुरीत तयार केल्या आहेत. थपक दिशेने टाकून घ्यायची आणि हे घेऊया भाजून. पातळ असल्यामुळं थोडं लगेच जळल्या जातात किंवा करपल्या जातात. तर बघा, तीळ त्यावरचं मस्त असं. तर सर्व भाकऱ्या मी अशा पद्धतीने केल्यात कुरकुरीत भाकऱ्या तयार. आणि राळ्याचा भात आहे, हे जर काही व्हिडिओ केला नाही, अगदी सोपा आहे भात करायचा. तर आपण रेग्युलरचा तांदूळ घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं राळ्याचा भात घातला आहे. राळ्याचा भात जास्त कोण खात नाही जास्त, त्यामुळे मी दोन्ही मिक्स करून भात लावला आहे. तर इथं थाली करून घेऊया. हा आहे भात, ही आपली भाजी भोगीची, झणझणीत अशी ही आमटी तर्री आलेली आणि कुडूम कुडूम अशी भाकरी, कांदा हिरवागार पातीचा घ्यायचा खायला आणि हे गाजर. तर मस्त मस्त अशी थाली तयार झाली आहे ही भोगीची. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि परत एकदा तुम्हाला भोगीच्या आणि संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.
देखो.